आज तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुम्ही दोन मिनिटं बोलत हरकत नाही.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि आमचे लाडके कृषी मंत्री भरणे मामा. पहिला सुरू सर्व महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो की आमचं एक लाखाचं अनुदान आम्ही- आपण दोन लाख केला त्याबद्दल सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही तुमचे ऋणी आहोत, आभारी आहोत. या- या प्रसंगी आम्हाला जी प्रसन्ना ट्रॅव्हल्स एजन्सी आम्हाला दिली त्यांचाही फार आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि आमचा प्रवास ते सुखरूप आणि चांगल्या रीतीने करतील अशी अपेक्षा ठेवून पुनश्च एकदा सर्व कृषी विभागाला, कृषी आयुक्त, सचिव साहेब आणि आपण स्वतः मामा आपले सर्वांचे आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
आणि महिलांना सहभागी करून घेतल्याबद्दल धन्यवाद सर.
ताई ताई नाव सांगा नाव सांगा गाव सांगा ताई.
अ, राजश्री बरबडे राजश्री विजयकुमार बरबडे सोलापूर.
सोलापूर. आणि ताई त्यांचं मगाशी आपले बोलले ते शेतकरी त्यांचं नाव सांग.
हा, मी चंद्रकांत सूर्यवंशी लातूर.
लातूर. चला आपल्या सगळ्यांना कितीचा ग्रुप आहे आपला?
आता सोळा सोळा लोकांचा ग्रुप आहे sir.
चला आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
Thank you thank you sir.
आणि happy journey happy journey
Okay.
okay okay okay.